नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि श्री स्वामी, बरेच जणांचं म्हणणं आहे की जे swami seva करता ते बरेच अवडंबर माजवतात किंवा ते त्यांचं खोटेपणा करतात, खोटंच सांगतात, आम्हाला अनुभव आले, असं आलं तसं आलं. पण सगळ्यांना मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की तुम्ही स्वामींचीच नाही, तुम्ही कुठल्याही भगवंताची जर मनाभावापासून श्रद्धेने जर तुम्ही उपासना केली, आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही तुमचे कर्म व्यवस्थित ठेवले, इतरांना त्रास न देण्याचा, इतरांचं मन न दुखवण्याचा जर तुम्ही हेतू मनात ठेवून तुम्ही कुठलीही सेवा अगदी निस्वार्थ वृत्तीने केली ना, तर कुठलाही भगवंत, मग ते स्वामी असो किंवा कुठले कुठलाही देव असो, तुम्हाला साक्षात त्यांच्या अस्तित्वाची अनुभूती, त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती हे दाखवतातच. आणि स्वामींचे अनुभव हे मलाच नाही, जेवढे पण संपूर्ण जगामध्ये जेवढे पण स्वामी सेवेकरी आहेत त्या सगळ्यांनाच काही ना काही अगदी थोड्या का प्रमाणात होईना स्वामींचे अनुभव हे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला आलेच आहे. आणि बरेच जण असं म्हणतात की स्वामींचे आम्हाला अनुभव येत नाही, अनुभव येत नाही. तुम्ही व्यवस्थित सेवा करा, अगदी मनोभावाने सेवा करा, स्वामींवर विश्वास ठेवून सेवा करा की नाही महाराज आहेत आणि महाराज आपल्याला कधी ना कधीतरी त्यांचा अनुभव, त्यांचा साक्षात्कार देतील, भेट देतील, हा संपूर्ण मनात विश्वास ठेवून तुम्ही स्वामी सेवा करा. त्याचप्रमाणे इतरांच्या विषयी कुठलीही कोणाचं वाईट होईल अशी कधीही तुम्ही तुमच्या मनामध्ये एक टक्का देखील तुमचे असा विचार ठेवू नका. स्वामी तुमच्या सेवेला नक्कीच उत्तर देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे की स्वामींची अशी आपण कुठली सेवा केली पाहिजे अगदी मनोभावाने की त्याची प्रचिती स्वामी महाराज देतात, म्हणजे एकशे एक टक्का देतातच. पण अट एकच आहे, तुम्ही ही जी सेवा करणार आहात ही सेवा करताना तुम्ही जर सेवा केली आणि जर आपले कर्म जर आपण व्यवस्थित नाही ठेवले, आपण नेहमी दुसऱ्यांचा दुसऱ्यांमध्ये दोष पाहिले, दुसऱ्यांचं वाईट चिंतलं, थोडक्यात काय थो सगळ्या नकारात्मक गोष्टी इकडे आपण आपल्या व्यवहारात केल्या आणि स्वामींची इथे आपण चार तास जरी सेवा केली तरी ती सेवा कधीही आपली फळणार नाही, फळाला येणार नाही, स्वामींची प्रचिती आपल्याला कधीच येणार नाही. तर आपण आज अशी सेवा बघणार आहोत की जर तुम्ही श्रद्धेने अगदी व्यवस्थितपणे जर केली ना तर मी तुम्हाला गॅरंटी देते की चाळीस ते बे एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला स्वामींचा अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. जर फक्त आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आणि ही सेवा अगदी अखंडितपणे करायची. जर आपला चार दिवसांचा मासिक धर्म जर आला तर ते दिवस अर्थातच सोडून आपल्याला सेवा पुढे कंटिन्यू करायची, ते पुढचे चाळीस एक्केचाळीस दिवस मोजायचे. तर सेवा काय आहे? सेवा काही खूप कठीण नाही, अगदी साधी आपली स्वामी महाराजांची नित्यसेवा करायची आपल्याला अखंडितपणे, खंड न पडता खंड न पडता चाळीस ते एक्केचाळीस दिवस, चाळीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस असा. आता आपण चाळीस करण्यापेक्षा एक्केचाळीस करायचे, एक्केचाळीस दिवस अगदी सलगपणे करायची. आणि जर या सेवेसाठी जर तुम्ही जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही एकच वेळ निवडली तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला वेळेचा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सकाळी संध्याकाळी किंवा थोडासा वेळेत बदल केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. फक्त अखंडितपणे आपल्याला सेवा करायची आहे. पण माझं म्हणणं आहे शक्यतो आपण सेवेची वेळ ही नित्यनियमाने एकच ठेवायची आणि खंड न पडता सेवा करायची. तर सेवा आपल्याला नित्यसेवा करायची आहे, काहीच कठीण नाही आहे. जी आपली रेग्युलर नित्यसेवा आहे तीच करायची. यामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय क्रमशः आणि अकरा माळी क्रमशः, त्याचप्रमाणे एक वेळेस तारक मंत्र, इतकीच सेवा आपल्याला दररोज चाळीस एक्केचाळीस दिवस अखंडितपणे करायची आहे. तुम्ही अगदी मनोभावे महाराजांवर विश्वास ठेवा की नाही महाराज येतील, मला तारतील, माझं दुःख दूर करतील, माझी समस्या दूर करतील, माझे प्रश्न मार्गी लागतील. तुम्ही हा मनात हेतू ठेवून तुम्ही स्वामींची सेवा करा. मी तुम्हाला शंभर टक्के खात्री सांगते की या चाळीस ते एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला स्वामी महाराजांची खूप छान अनुभव आणि खूप छान अनुभूती अनुभूती येतील. आणि जर तुम्हाला काही अनुभव आले तर नक्की आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंटमध्ये जरूर शेअर करा, कारण बरेच जण बरेच जणांना या सेवेमुळे अनुभव येतात. फक्त अट एकच आहे की आपल्याला ह्या सेवेत खंड पडू द्यायचा नाही. आणि जर तुम्हाला जर शक्य झालं तर नॉनव्हेज अजिबात घ्यायचं नाही या चाळीस ते एक्केचाळीस दिवसांमध्ये. जर तुम्हाला वाटतच असेल की नाही मला स्वामींचा अनुभव आलाच पाहिजे तर तुम्ही अजिबात नॉनव्हेज ग्रहण करू नका. मस्तपैकी ही एकाच वेळेस स्वामींची सेवा करा. स्वामीचरित्र सारामृत क्रमशः तीन अध्याय म्हणजे एक दोन तीन आज वाचले तर उद्या परवा उद्या आपल्याला चार पाच सहा, नंतर सात आठ नऊ, नंतर दहा अकरा बारा असे तीन तीन अध्याय आपल्याला रोजचे घ्यायचे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप घ्यायचा आहे आणि तारक मंत्र घ्यायचा आहे. महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि दररोज झोपायच्या वेळेस महाराजांना विनवणी करायची आहे किंवा सेवेच्या आधी महाराजांना विनवणी करायची आहे की तुमची प्रचिती मला द्या, तुमचा मला अनुभूती द्या, तुमचा तुमच्या अस्तित्वाचं मला काहीतरी साक्षात्कार द्या, तुम्हाला नक्कीच खूप छान अनुभव येतील. बरेच जणांना महाराज स्वप्नात येऊन सांगतात, बरेच जणांना कुठल्या अतिथी रूपामध्ये येतात. असे प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहे. माझे जे अनुभव आहे मी एखाद्या व्हिडिओमध्ये, असे बरेच अनुभव आहेत, मी एखाद्या व्हिडिओमध्ये म्हणजे आई भगवतीचे पण अनुभव आहेत, सप्तशती पाठातले महाराजांचे अनुभव आहे. मी तुम्हाला येणार आहे एखाद्या व्हिडिओमध्ये, मी सगळे अनुभव ते स्पेशल त्या अनुभवांचाच एक व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्देश एकच की महाराजांवरचा तुमचा विश्वास अधिक दृढ व्हावा म्हणून. तर तुम्ही ही नित्यसेवा कंटिन्यू चाळीस दिवस करा, जर तुमच्याकडनं कुठलीही सेवा होत नसते तर. आणि एकशे एक टक्का स्वामी महाराजांची प्रचिती घ्या, स्वामी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नक्की होईल. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर आता इथे व्हिडिओचा शेवट करते, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वामी महाराजांची सेवा नित्य करत राहा.